हॅलो एव्हरीवन, तर आज आपण पाहणार आहोत की जास्वंद आणि गुलाब या झाडांना पावसाळ्यामध्ये फुलं का लागत नाही. तर झाडांना फुलं येत नाहीत ही सगळ्यात मोठी समस्या आहे पावसाळ्यामध्ये. तर आपण मातीत मिसळा 5 रुपयाचा हा पदार्थ आणि गुलाब जास्वंदाला लागतील फुलंच फुलं. त्याआधी आपण थोडी गुलाब आणि जास्वंद या झाडाची माहिती पाहूया, कारणे पाहूया की का लागत नाही. तर अनेक घरामध्ये गुलाबाची आणि जास्वंदाची फुलं झाडं लावली जातात. या झाडांना जास्त जागा सुद्धा लागत नाही. याशिवाय या झाडामुळे बाल्कनीसुद्धा आपली बहरलेली दिसते. कुंडीत झाड लावल्यानंतर खत पाणी घातल्यानंतरही झाडांना फुलं येत नाहीत, मुंग्या लागतात अशी तक्रार बऱ्याच जणांची असते. बरेच जण कमेंटमध्ये पण सांगतात. फुलांच्या चांगल्या वाढीसाठी काही सोपे उपाय आपण पाहूया. जेव्हाही फुल झाडांना कळ्या यायला सुरुवात होईल तेव्हा झाडामध्ये जास्त पाणी घालू नका. कारण काय होतं, जेव्हा पावसाळ्याचे दिवस राहते पावसाळ्याच्या दिवसामध्ये फुलं लागत नाही. तर जेव्हा म्हणजे झाडामध्ये जास्त पाणी घालू नका, कारण जास्त पाण्यामुळे पानांना जास्त पोषण मिळते आणि फुलं उगवण्याऐवजी झाडं आपली एनर्जी पूर्ण पानामध्येच लावतात. म्हणूनच पावसाळ्याच्या दिवसात झाडांना भरपूर भरपूर वाढतात पण फुलं येत नाही. हे मेन कारण आहे की आपण पावसाळ्याच्या दिवसात पाणी ऑलरेडी भरपूर असतं, त्याच्यामध्ये आपण परत पाणी टाकलं तर झाड काय करतं, पूर्ण एनर्जी आपलं पानामध्येच लावतं. मग झाडाची वाढ चांगली होते, पानं ते भरलेलं दिसतं पण फुलं लागत नाही. हेच कारण आहे. पण अजिबात पाणी न घालत नाही असं पण करायचं नाही. थोडं मॉइश्चराईज पाहिजे मातीसाठी, तर त्यासाठी आपण थोड्या प्रमाणात पाणी घालायलाच पाहिजे. उन्हाळ्याचे दिवस ओळखताच बाकी तरीही हलकं ऊन पडलेलं असताना जास्वंद आणि गुलाब ही दोन्ही झाडं उन्हात ठेवली पाहिजे. या झाडाचा खुराक जास्त असल्यामुळे त्यांच्या योग्य फंक्शनसाठी उन्हाची आवश्यकता असते, म्हणून या झाडांना सावलीत ठेवणं टाळायचं. जास्त तर आपले झाडं ना सावलीत राहतात, ह्या कारणाने पण फुलं येत नाही झाडाला, त्यामुळं झाडांना उन्हामध्ये ठेवा. तर आता आपण पाहूया आपला 5 रुपयाचा उपाय, जो की आपल्याला झाडाच्या मातीमध्ये मिसळायचा आहे. गुलाब आणि जास्वंदासाठी चहा पावडरचे फर्टिलायझर परिणामकारक ठरते. चहाच्या पानामध्ये पोटॅशियमचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे फुलांची चांगली वाढ होते आणि त्यांचा रंगही दाट होतो. चहाचं पाणी उकळून चहा पावडर एका जागी साठवून ठेवायचं. चहाचे पाणी थंड झाल्याच्यानंतर तुम्ही झाडासाठी वापरू शकता. चहा पावडर थंड झाल्यानंतर झाडामध्ये ते तुम्ही वापरू शकता. जर तुम्ही फार गोड चहा बनवत असाल तर पावडर पूर्ण धुवून 2 ते 3 दिवसांनी झाडासाठी वापरा. हे उपाय करून ही झाडांना फुलं येत नसतील तर झाडांना कुंडी बदलण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर काही दिवसांनी प्रुनिंग करा, हार्ड प्रुनिंग करू नका. 20 ते 25 दिवसांच्या अंतराने झाडामध्ये खत व पाणी न विसरता घाला. हे 5 रुपयाचा सगळ्यात सोपा उपाय. आपल्या प्रत्येकाच्या घरी चहापत्ती अवेलेबल असते, ती पण आपण जेव्हा चहा बनवतो, जेव्हा आपण फेकून देतो, ती चहापत्ती आपण साठवून घ्यायची आणि ती झाडांच्या बुडाला टाकून द्यायची, की ती खूप परिणामकारक असते. त्या कारणाने काय होतं, फुलाला खूप पोषण भेटतं आणि फुलं चांगल्या प्रमाणे येतात आणि त्यांचा कलरसुद्धाही एकदम बेस्ट येतो. त्यासाठी चहाची पत्ती हा 5 रुपयाचा एकदम आपल्याला स्वस्तात मस्त हा उपाय येतो. घरच्या घरी नक्की जास्वंद आणि गुलाबासाठी ट्राय करा. त्याचमध्ये आपण एक पाहूया की वास्तुशास्त्रानुसार गुलाब आणि जास्वंद या झाडाचे काय फायदे आपल्याला होतात. तर त्याच्यासोबत गुलाबाचा हलकासा वासही अनेकांना सुखावतो. शिवाय घरात गुलाब लावल्याने नशीब आणि समृद्धी वाढते. आणि वास्तुशास्त्रानुसार घराच्या कोणत्याही भागात गुलाब ठेवल्याने सुख समृद्धी वाढते. घराचा मान वाढण्यासाठी कोणत्याही दिशेला लावावे. वास्तुशास्त्रानुसार घराचे नेतृत्व दिशेला गुलाब लावल्याने लाभ होतो. चला आता पाहू आपण जास्वंद या फुलाचं वास्तुशास्त्रानुसार. घराच्या उत्तर, नॉर्थ किंवा पूर्व दिशेला जास्वंदाचं झाड लावल्याने घरातलं वातावरण चांगलं राहतं. जास्वंदाच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. सूर्यप्रकाशासाठी हे झाड तुम्ही घरातल्या खिडकीजवळ लावू शकता. तर तुम्ही वास्तुशास्त्रानुसार झाड लावू शकता. नॉर्थ किंवा ईस्ट दिशेला आपण लावू शकतो जास्वंदाचं झाड. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.